नमो बुद्धाय. बुद्ध अनमोल विचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर तथागत गौतम बुद्ध आणि त्यांचे आवडते शिष्य आनंद हे एका गावातून जात होते. तेवढ्यात त्यांच्याजवळ एक व्यक्ती आला आणि त्यांनी विचारले की, हे तथागता, या जगात देव आहे का? तेव्हा तथागतांनी त्याला त्याच्या उलट प्रश्न विचारला की तुला काय वाटते? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की देव आहे, पण मला एकदा तुमचा विचार जाणून घ्यायचा आहे. त्यावर तथागतांनी अगदी स्मित हास्य केले आणि म्हणाले की तुला अगदी चुकीचं वाटत आहे, कारण या जगात देवासारखी अशी कोणतीच गोष्ट नाही. नंतर तो व्यक्ती तथागताला हात जोडून तेथून निघून गेला. काही दूर चालल्यानंतर एक व्यक्ती पुन्हा तथागतांकडे आला आणि तथागताला म्हणाला, हे तथागता, मी खूप दिवसांपासून चिंतेत आहे. मला असे वाटते की देवासंबंधीच्या सर्वच गोष्टी ह्या अतिशय खोट्या आहेत. त्यावर तथागतांनी स्मितहास्य केले आणि त्या मनुष्याला म्हणाले की तुला अगदी चुकीचं वाटत आहे. या जगात फक्त देवच देव आहे, दुसरे काहीही नाही. जरा डोळे बंद कर आणि शोधून बघ. तथागतांचे हे उत्तर ऐकून आनंदाला आश्चर्य वाटले की एकच प्रश्न आणि त्याचे दोन उत्तर. आता संध्याकाळ झाली होती तेव्हा एका ठिकाणी तथागत आता विश्रांतीला थांबले होते. तेवढ्यात तेथे घाबरलेला मनुष्य आला आणि त्याने तथागताला विचारले की हे तथागता, या जगात देव आहे किंवा नाही, मी खूप विचारात आहे. कृपा करून तुम्ही मला याचे उत्तर द्यावे. तेव्हा त्यावर तथागतांनी काहीही उत्तर दिले नाही. त्यांनी मौन धारण केले आणि आपले डोळे हे बंद करून घेतले. तेव्हा आनंद हा आणखी विचारात पडला. तेव्हा आनंदा हा आणखी विचारात पडला आणि तथागत शांत का? कारण पहिल्या माणसाने विचारले तर तुम्ही त्याला वेगळे उत्तर दिले आणि दुसऱ्या माणसालाही तुम्ही वेगळे उत्तर दिले, तसेच तिसऱ्या माणसाला सुद्धा तुम्ही वेगळे उत्तर दिले, तर असे का? कारण प्रश्न तर तिन्ही माणसाचा एकच होता ना?
तेव्हा तथागत म्हणाले की आनंदा, जेव्हा सकाळी पहिला व्यक्ती आला होता त्याला पूर्ण विश्वास होता की देव हा आहे, म्हणून मी त्याला हो म्हटले. कारण ज्याने देवाला शोधले पाहिजे की देव आहे किंवा नाही त्याचा त्याने शोध केला पाहिजे आणि शांत न बसता अनुभव घेतला पाहिजे, म्हणून मी त्याला म्हटले की देव आहे. आणि दुसरा व्यक्ती जो आला होता त्याला वाटत होते की देव हा अस्तित्वात नाही आणि देवाच्या सर्व गोष्टी ह्या खोट्या आहे, म्हणून त्यालासुद्धा मी देव शोधायचा सांगितला. तिसरा व्यक्ती सध्या संशयामध्ये होता की देव आहे किंवा नाही, म्हणजेच तो शोधत होता, म्हणून मी मौन राहिलो आणि माझे डोळे हे बंद करून घेतले. येथे मौन राहणे मला योग्य वाटले. तेव्हा आनंदाने तथागताला विनंती केली की कृपा करून तुम्ही मला ईश्वराबद्दल सांगावे, ईश्वर आहे किंवा नाही. तेव्हा तथागताने स्मितहास्य केले आणि आनंदाची विनंती ही मान्य केली. तेव्हा तथागत आनंदाला म्हणाले की मी काही प्रश्न विचारतो, तू त्याचे उत्तर दे. आनंदा म्हणतो ठीक आहे. तेव्हा तथागत म्हणतो की तू सूर्याला मानतो का? तेव्हा आनंद तथागताकडे बघून विचार करतो की सूर्य तर प्रत्यक्षात असतो, सूर्य साक्षात आहे, म्हणजे त्याला मानण्याचा काही प्रश्नच नाही. तर मग हा प्रश्न तुझ्या मनात का उठला? सूर्याच्या गोष्टी हे प्रत्यक्ष नाही आहे आणि तू सुद्धा ईश्वराला बुद्धीने शोधत आहे. बुद्धी फक्त त्याच गोष्टींना मानते जे गोष्टी प्रत्यक्षात दिसतात आणि ईश्वर हा कधीच प्रत्यक्षात आपल्याला दिसत नाही आणि जर दिसलास तर तो ईश्वर नाही. ईश्वराला मानतो किंवा नाही मानत हा प्रश्न चुकीचा आहे. आणि मग चुकीच्या प्रश्नाचं मग बरोबर उत्तर हे कसे दिल्या जाऊ शकते? आणि कदाचित या प्रश्नाचं उत्तर दिले तरी ते या प्रश्नाच्या मानाने चुकीचेच ठरणार. आनंदा तेव्हा विचारात पडला आणि तथागतांना म्हणाला की तथागता, मला हे समजले नाही. तेव्हा तथागत म्हणाले की ईश्वर मानला जाऊ शकत नाही, परंतु ओळखायला जाऊ शकतो. आणि तुझा प्रश्न जर ईश्वराला ओळखायचा आहे असा असता तर मी नक्कीच तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिले असते.
तथागत गौतम बुद्ध म्हणतात की आपल्याला जर कोणी पटवून सांगितले की आपण लगेच त्या गोष्टीवर विश्वास ठेवतो, कारण मानण्यात परिश्रम लागत नाही, परंतु ओळखण्यास परिश्रम लागतात आणि जे बिना परिश्रमाचे थांबतात त्या व्यक्तीचे जीवन हे व्यर्थ असते. नंतर दुसऱ्या दिवशी तो तिसरा व्यक्ती आला आणि ज्याच्या प्रश्नावर तथागत मौन झाले होते, तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की माझ्या जीवनाचा एकच लक्ष राहिला आहे की देव कसा आहे आणि कुठे आहे ते मी शोधून काढू, त्यांना भेटून ती ब्रह्मज्ञान मिळवून घेईन. मी ऐकले आहे की तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले आहे, याचा अर्थ तुम्ही नक्कीच ईश्वराला भेटले असाल. तेव्हा तो व्यक्ती आणखी समोर म्हणाला की तुम्हाला माहीत असून तुम्ही माझी मदत कराल ना? तेव्हा तथागत गौतम बुद्ध म्हणतात की तू देवाला कुठे कुठे शोधलेस? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, तथागता, मी देवाला मंदिर, तीर्थ आणि पूर्ण पृथ्वीचं भ्रमण केले, यज्ञयाज्ञ, हवन आणि मोठमोठे अनुष्ठान केले. मी ते सर्वच केले, परंतु मला ईश्वर मिळाला नाही. पण तथागता, तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले आहे, मग माझी मदत तुम्ही नक्कीच कराल. तेव्हा तथागतांनी त्या व्यक्तीला म्हटले की तू माझी एक मदत करशील? तर ते म्हणाले की माझा एक पांढरा मोती हरवला आहे, मी त्यालाच शोधत आहे, तू माझी मदत करू शकतोस का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की ठीक आहे. खूप वेळ शोधल्यानंतर त्या व्यक्तीला तो मोती मिळाला नाही. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की तथागता, मी तो मोती खूप शोधला, परंतु मला तो मिळाला नाही. तेव्हा तथागत म्हणाले की तू जर माझी मदत केली, माझा मोती शोधून काढलास, तेव्हाच मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईन. नंतर पुन्हा तो व्यक्ती मोती शोधू लागला. नंतर काही वेळ गेल्यानंतर तो व्यक्ती पुन्हा तथागतांकडे आला आणि तथागतांना म्हणाला की तुम्ही पुन्हा आठवण घ्या की तो मोती तुम्ही कुठे हरवला. तेव्हा तथागत स्मितहास्य करतात आणि म्हणतात की तो मोती तर माझ्या कुटीत हरवला होता. तेव्हा तो व्यक्ती खूप रागावतो आणि तथागताला म्हणतो की तुम्ही काय मला मूर्ख समजता? जी वस्तू तुमच्याच कुटीत हरवली आहे ते तुम्हाला बाहेर कशी मिळू शकते?
तेव्हा भगवान स्मित हास्य करून म्हणतात की मीही तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करीत आहे की जे वस्तू तुझ्या अंदर हरवलेली आहे ते तुला बाहेर कशी मिळणार? तू काही वर्षापासून बाहेर शोधत आहे, पण तू एक वेळा तरी स्वतःमध्ये शोधून पाहिले का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की तथागता, मला तुमची गोष्ट समजली, पण मी स्वतःमध्ये काय शोधू? तेव्हा तथागत म्हणतात की तू ईश्वराला शोधत आहेस, पण कधी तू स्वतःला शोधले का? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, तथागता, मी स्वतःला ओळखतो. माझं बालपण, माझे कुटुंब, माझी प्रतिष्ठा मी सर्वच तर ओळखतो, तर मग मला काय ओळखायचे बाकी राहिले? तथागत त्या व्यक्तीला प्रश्न विचारतात की सध्या तुझ्या सगळ्यात जवळ कोण आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की तथागत, सध्या तुम्ही माझ्याजवळ आहात. तेव्हा तथागत म्हणाले की माझ्यापेक्षाही आणखी तुझ्याजवळ कोण आहे? तेव्हा तो म्हणाला की तुमच्यापेक्षाही माझ्याजवळ हवा आहे. नंतर तथागत म्हणाले की हवेपेक्षा जवळ आणखी कोण आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की हवेपेक्षा जवळ माझे कपडे आहेत. आणि नंतर तथागत म्हणतात की आणखी जवळ कोण आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो याच्यापेक्षा जवळ काहीही नाही. तेव्हा त्या व्यक्तीला शांत राहून डोळे बंद करायला तथागत सांगतात आणि सर्व गोष्टी ह्या बाजूला ठेवायला सांगतात. थोड्या वेळेने तथागताने पुन्हा प्रश्न विचारला की सर्वात जवळ तुझ्या आता काय आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की सर्वात जवळ पहिल्यांदा असे वाटले की माझा श्वास माझ्या अगदी जवळ आहे, पण हळूहळू तो माझ्यापासून दूर होत गेला आणि नंतर वाटले की माझ्या हृदयाचे ठोके माझ्या जास्त जवळ आहे आणि तेही माझ्यापासून दूर गेले. मी स्वतःहून दूर गेलो आणि मला वेगळा असा अनुभव आला. मी कुठेच नाही पण तरीसुद्धा आहे. तेव्हा तो म्हणतो की तथागता, मी आणखी समजू शकलो नाही की हे काय आहे. तेव्हा तथागत म्हणाले की आपण ईश्वराला शोधू शकत नाही, परंतु ईश्वराला हे ओळखू शकतो. तथागत ईश्वराबद्दलचे जे प्रश्न होते ते अनेक वेळा तथागतांनी नाकारले होते, कारण जे तथागतांच्या विरोधात होते ते स्वतःच्या ईश्वराला श्रेष्ठ आणि दुसऱ्या ईश्वराला कमी लेखत असत.
एकदा मुलगा जो शोध घेऊ शकतो त्याला अगोदरच सांगितल्या जाते की आपला ईश्वर हा कोणता आहे. त्याला शोध घेण्याआधीच त्या कर्मकांडात गुंतविले जाते आणि म्हणूनच तो शोध घेण्याआधी तिथेच थांबतो. म्हणून हीच गोष्ट पिढी दर पिढी चालत राहिली आहे. म्हणून मानणे खूप सोपी आहे आणि जेव्हा आपण स्वतःला जाणून घेतो तेव्हा असे वाटते की आपण स्वतःलाच कुठेतरी ओळखत नाही की मी आहे तरी कोण. जेवढे आपण स्वतःला ओळखतो तेवढे आपण आणखी स्वतःला जाणून घेऊ शकतो आणि तिथेच आपल्याला ईश्वर किंवा परमात्मा यांची प्राप्ती होते. नमो बुद्धाय.